जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आमची ट्रिप गेलेली आणि आमच्या पहिल्या दिवसाचा स्पॉट होता पावनखिंड. आता पावनखिंड झालेला आमचा पहिल्या दिवसाचा स्पॉट आणि दुसऱ्या दिवशी आम्ही चाललो आता सिंधुदुर्गला. म्हणजेच आमचा दुसरा स्पॉट आहे सिंधुदुर्ग. आता आम्ही तिकडेच चाललो होतो आणि सिंधुदुर्गला जायचं म्हणजे बोटीनं जावं लागतं आणि त्यासाठीच आम्ही इकडे निघालो होतो आणि कारण की तो किल्ला समुद्रात आहे म्हणून. आणि तुम्हाला तर आपलं माहितीच आहे, आपण इतक्यात निघतो आणि इतक्यात पोहोचतो. तसंच आम्ही इतक्यात किल्ल्यावरती पण पोहोचलो आणि तिथं बाहेरच्या बोर्डवरती खूप छान अशी माहिती दिली होती. म्हणजे तो किल्ला कधी बांधला, कोणी बांधला, कधी तो ब्रिटिशांच्या ताब्यात गेला, म्हणजे हिंदी, मराठी, इंग्लिशमध्ये सगळ्या भाषांमध्ये आपल्याला ती माहिती दिलेली आणि आम्ही नंतर किल्ला बघायला गेलो. तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच असेल सिंधुदुर्ग हे नाव कशावरून पडलं, तर सिंधू म्हणजे समुद्र आणि दुर्ग म्हणजे किल्ला, म्हणजे सिंधुदुर्ग हे नाव याच्यावरून पडलं. आणि ना या किल्ल्यावरती ना भरपूर असे मंदिर आहेत. म्हणजेच पहिलं होतं श्री शिवराजेश्वर मंदिर आणि हे मंदिर ना शिवपुत्र छत्रपती राजाराम महाराज यांनी बांधलं होतं. आणि दुसरं मंदिर होतं श्री देवी भवानी मातेचं मंदिर. म्हणजेच या किल्ल्यावरती ना जेजुरीच्या खंडोबाचं मंदिर, महादेवाचं मंदिर, जांभूळकरांचा गणेश या यांची मंदिर आहे. सिंधुदुर्ग किल्ला बांधण्यासाठी सुमारे चार हजार कामगार आणि सलग तीन वर्ष या किल्ल्याचं काम चालू होतं आणि मोठमोठे लाल व काळ्या दगड समुद्राच्या तळापर्यंत रचून हा किल्ला बांधला होता. चुन्याऐवजी शिसे व गुळ, वेल, कात यांचा वापर किल्ला बांधण्यासाठी केला होता, म्हणून तो किल्ला आजही मजबूत आहे आणि दणकट आहे. सिंधुदुर्ग किल्ल्याचे ना खास वैशिष्ट्य म्हणजे दहा फूट जाड व तीस फूट उंच भिंत आणि गुप्त प्रवेशद्वारे आणि शिवाजी महाराजांची प्रत्यक्ष हस्ते तयार केलेली छाप आहे. म्हणजेच किल्ल्यात शिवाजी महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ना ठसे जतन करून ठेवले आहेत. म्हणजेच हा ऐतिहासिक पुरावा आहे आपल्यासाठी. आणि तुम्हाला या किल्ल्याबद्दल अजून काय माहिती मला कमेंट मध्ये नक्कीच सांगा. जाता जाता कमेंट मध्ये नक्कीच छत्रपती शिवाजी महाराज म्हणून जा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो तेवढं नक्की करा.